अरे यार या जन सारे आरती समतेची गाऊ, बंधुतेच्यासाठी, अरे बंधुतेच्यासाठी आम्ही जात पात विसरू, आम्ही जात पात विसरू, भारताचे लोक आम्ही एकत्र येऊ. एक समाज असं म्हणाल की संविधान आमचं आहे, तर दुसरा समाज असं म्हणाल की संविधान त्यांचं आहे. हे संविधान आपलं कधी आहे? त्या संविधानमधली जी सुरुवात असं आहे की आम्ही भारताचे लोक, हे कधी समजून घेणार? तर ज्याप्रमाणे आपण हर घर तिरंगा पोचवला आहे, त्याचप्रमाणे ज्या तिरंगाला मान्यता संविधानाने दिली, तो संविधान घरोघरी पोचवणं गरजेचं आहे. वामनवाणी शिवरायांना करतो मी वंदन, मळा नावडे जात आणि धर्माचे बंधन, असाच माझा शिवबा होता माणुसकीची खान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. लोकांना बोलावं लागतं की संविधान हे फक्त एकच धर्म आणि जातीचं नाही, तर हे प्रत्येक भारतीयांचं पुस्तक आहे, का की ज्याची सुरुवातच आम्ही भारताच्या लोकातून झालेली आहे.
आपल्या भारत देशाला संविधानाने एकसंघ ठेवण्याचं काम केलेलं आहे आणि या संविधानाच्या संदर्भाने समाजामध्ये विविध प्रवाह देखील आपल्याला पाहायला मिळतात. परंतु हे संविधान महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्षे 11 महिने 18 दिवस याचं अहोरात्र लिखाण केलं होतं. त्याच्यावर चर्चा देखील अनेकदा संसदेत झाली होती आणि त्यानंतर या देशाला संविधान लागू झालं ते म्हणजे तो दिवस होता 26 जानेवारी 1950 रोजी आणि त्याच्या आधी 26 नोव्हेंबर 1949ला ते देशाला लागू झालं होतं. परंतु 1950पासून त्याची अंमलबजावणी सुरू झाली आणि आत्तापर्यंत आपल्या देशात या संविधानानुसार कारभार सुरू आहे. हेच संविधान या गावखेड्यातील लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न मुंबईचे आमिर काझी सर करत आहेत. सर, काय सांगाल, काय आपण नेमकं संविधानाच्या संदर्भाने लोकांना सांगत आहात?
सर्वात आधी जेव्हा आपण संविधानाची प्रस्ताविका किंवा उद्देशिका जे पाहतो, ज्यामध्ये संविधानाची सुरुवातच आहे की आम्ही भारताचे लोक, आणि त्याचबरोबर ती शेवटला असं लिहिलं की मी स्वतः हे प्रत अर्पण करीत आहे, म्हणजे आपण स्वतः स्वतःला प्रत अर्पण करीत आहेत. आणि त्याच्याचबरोबर जेव्हा त्या अर्पण करीच्या वरती पाहतो, जिथं असं लिहिलेलं आहे की हे संविधान मी अंगीकृत व अधिनियमित करीत आहे. पण जसं तुम्ही सुरुवातीलाच म्हटलं की 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान पूर्ण झालं आणि 26 जानेवारी 1950 रोजी तो अधिनियमित झाला, म्हणजे 3 महिन्यामध्ये. पण 75 वर्ष झाली तरीसुद्धा संविधान अजून प्रत्येक भारतीयाने तो अंगीकृत केलेला नाही. मग हे गोष्ट लोकांना समजणं गरजेचं आहे. आणि ज्याप्रमाणे आता समजेल कधी, जेव्हा ते संविधान उघडून पाहतील. संविधान उघडून पाहिल्यानंतर, आधी ते संविधान पाहिल्यानंतरच लोकांच्या मनामध्ये वेगवेगळे मिसकॉन्सेप्ट आहेत की समज गैरसमज आहे, वेगवेगळे गैरसमज लोकांमध्ये समाजामध्ये तुम्ही पाहत असता. एक समाज असं म्हणाल की संविधान आमचं आहे, तर दुसरा समाज असं म्हणाल की संविधान त्यांचं आहे.
हे संविधान आपलं कधी आहे? त्या संविधानमधली जी सुरुवात असं आहे की आम्ही भारताचे लोक हे कधी समजून घेणार? तर आम्ही 2018पासूनच संविधान प्रचारक ही लोक चळवळीची सुरुवात झाली, त्याचा मी भाग झालो. आणि त्यानंतर लोकांमध्ये जाऊन संविधानाचा प्रसार आणि प्रसार करणं किती गरजेचं आहे. जेव्हा आपण सध्याची परिस्थिती पाहतो, मग राजकीय परिस्थिती असू दे किंवा सामाजिक परिस्थिती असू दे, प्रत्येक जागेवर धर्म आणि जातीच्या नावावर तुम्हाला भेदभाव होताना दिसतात, दंगल होताना दिसतात, एकमेकांवर अत्याचार होताना दिसतात. ज्यामध्ये आपण संविधानाचे 75 वर्ष आणि आझादीचे 75 वर्ष पूर्ण केलेले आहेत. तर आज मला असं वाटतंय की समय की पुकार आहे, आज वेळेची गरज आहे की प्रत्येक भारतीयांच्या घरामध्ये ज्याप्रमाणे संविधान पोचायला पाहिजे, तो कसा पोचायला पाहिजे, तर ज्याप्रमाणे आपण हर घर तिरंगा पोचवला आहे त्याचप्रमाणे ज्या तिरंग्याला मान्यता संविधानाने दिली तो संविधान घरोघरी पोचवणं गरजेचं आहे. तर मला असं वाटतंय प्रत्येक भारतीय आज आपण जे स्वाभिमानाने जगत आहे तर जगण्याचा आधार म्हणजे हा भारतीय संविधान आहे. म्हणून आज संविधान लोकांपर्यंत पोचवणं गरजेचं आहे, मला असं वाटत आहे.
सर, आपल्याकडे आता हिंदी आवृत्ती आहे, तर लोकांना त्या संविधानात नेमकं काय आहे ह्याच्याबद्दल माहिती नाही. त्यात वेगवेगळे कालखंड आपल्याला पाहायला मिळतात, तर नेमके काय कोणकोणते कालखंड आहेत?
जसं पण आपण आता कशी सुरुवातमध्ये जेव्हा संविधान तयार झालं होतं तेव्हा दोन भाषेमध्ये, एक तर इंग्लिश होतं आणि त्याचबरोबर त्याला ट्रान्सलेट करून ते हिंदीमध्ये करण्यात आलं. सुरुवातीला दोन भाषेमध्ये आपल्या संविधानाचं लिखाण केलेलं आहे. त्याचं ऑफकोर्स ती ड्राफ्टिंग कमिटी म्हणजे मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली ती मसुदा समिती होती आणि त्यांनी तो पूर्ण संविधान पूर्ण ड्राफ्ट केलं, त्याचा मसुदा तयार केलेला आहे. त्याचबरोबर मग प्रेम नारायण रायजादे हे कॅलिग्राफी आर्टिस्ट होते, कॅलिग्राफी आर्टिस्ट, त्यांनी जो बाबासाहेबांनी जो ड्राफ्ट तयार केलेला मसुदा तयार केला त्याचं असं लिखाण केलं एक सुंदर अक्षरामध्ये. आणि ते मग त्यामध्ये असं तुम्ही पाहिलं की त्यामध्ये 22 भाग आहेत. त्या 22 भागामध्ये तुम्हाला वेगवेगळी संस्कृती ते तिथं प्रदर्शन केलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही हडप्पा संस्कृती पाहू शकता, तुम्ही वेदिक काल पाहू शकता, तुम्ही त्यामध्ये काय महाभारत, त्यामध्ये रामायणचे चित्र आहेत. त्याचबरोबर रामायणच्या चित्राच्या संगतीच त्या पुस्तकामध्ये संघरचना कशी असावी बुद्धांची, तर बुद्धांचं आणि संघांचं फोटो आहे. त्याचबरोबर बुद्धांचं फोटोच्या बरोबर महावीरांचं फोटो आहे. नालंदा जी पहिली विद्यापीठ या भारताचं, त्या जगातलं पहिलं विद्यापीठ त्याला आपण म्हणतो नालंदा, तर नालंदा विद्यापीठाचं पूर्ण चित्र आहे. त्याचबरोबर सम्राट अशोकांचं तो काळाचं चित्र आहे. त्याचबरोबर मग सम्राट तुम्ही अकबरांचं चित्र पाहू शकता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चित्रांच्याच बरोबर त्यांनी तिथंच गुरु गोविंद सिंगांचं चित्र आहे. ते असे वेगवेगळे काळ आहेत. मग त्या काळानंतर जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा मग स्वतंत्र काळ, मग टिपू सुलतान आणि मग झाशी की राणी ज्यांनी सुरुवात केला होता स्वतंत्र ब्रिटिशांशी लढायला. मग त्याचबरोबर तोच काळ पुढे घेऊन जातं कोण, मग तो काळ पुढे घेऊन जातं महात्मा गांधी, किंवा असं स्वतंत्र आंदोलन होतं त्या प्रतीक म्हणून महात्मा गांधींचा फोटो आहे, सुभाषचंद्र बोसांचं फोटो आहे. त्याचबरोबर वेगवेगळे जे नॅचरल आहेत, म्हणजे निसर्गाला जे आहे, ज्याचं जसं की आपलं हिमालयाचे पहाड आहेत किंवा समुद्र आहे, रेगस्तान आहे. आपल्या भारताची ओळख कशी आपण म्हणतो ना, पंजाब बसिंद, पंजाबचं पूर्ण रेगस्तान आहे, बसिंद म्हणजे हे पूर्ण पहाडी इलाका आहे. समुद्र एका बाजूला, आपला देशच आहे ना, एका बाजूला रेगस्तान आहे, एका बाजूला पहाडी इलाका आहे आणि बाजूच्या खालच्या बाजूला पूर्ण समुद्राने घेरलेलं आहे. तर आपला देश कसा आहे, आपल्या देशाची संस्कृती आहे, या संस्कृतीच आहे. पण आजच्या काळामध्ये <coughs> असं झालेलं आहे की या चित्रांवरून पण राजकारण आहे. हे चित्र लोकांना वाटते धार्मिक चित्र आहेत, हे धार्मिक चित्र नसून हे भारताची संस्कृतीचं प्रेझेंट करणारं चित्र आहेत. आणि हे चित्र फक्त संविधानाचे जे सुरुवातले दोन प्रती आहेत ना, त्या प्रतीवरच आहे. त्यानंतर जे लोकांसाठी जे संविधान पुढे घेऊन आलं त्यामध्ये कुठल्या प्रकारचे चित्र नाही की लोकांच्या समोर ते गैरसमज होईल, कारण लोकांना आधी संविधानासंदर्भात गैरसमज आहे, तर आता तर चित्रासंदर्भात पण लोक गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर संविधानाचं जे जे चित्र आहे त्याचं मूल जो आधार आहे किंवा त्याची मूल जी समज आहे जे लोकांना पोचवण्याचं काम होतं ते भारताची संस्कृती आहे.
सर, आपण गावखेड्यात जाता, शाळा महाविद्यालयात जाता, तर तेथील विद्यार्थ्यांना या संविधानाच्या संदर्भाने कसं समजावून सांगताय, काय उदाहरणं देत असताय?
आपल्याला उदाहरण देत असताना विद्यार्थी किंवा जेव्हा एक आपण परिस्थिती आम्ही मुवमेंटशी जोडलेलं जे संविधान प्रचारक असं मुवमेंट आहे, तसं मॉड्यूलच असं आहे की जेव्हा तुम्ही समोरचा व्यक्ती आहे ना, ते समोरच्या व्यक्तीला जसं समजेल ना त्याच्या भाषेत त्याला संविधान समजवायचं आहे. आता ते कसं, संत तुकारामांनी काय केलं, त्यानंतर आपण तुकडोजी महाराजांनी काय केलं, त्यांच्या पद्धतीने लोकांच्या पद्धतीने लोकांना समज त्यांनी दिली. मग त्याच पद्धतीने संविधान आपण समजत असताना, का की जर तुम्ही संविधान असं लोकांना घेऊन गेलं तर लोक डायरेक्ट म्हणतात अरे हे तर वकिलांचं पुस्तक आहे, हे तर पोलिसांचं पुस्तक आहे, हे तर राजकारणा लोकांचं पुस्तक आहे. तर लोकांना समजावं लागतं मग त्यांच्या भाषेत. मग त्यांना तुम्ही त्यांच्या घरातले एक्झाम्पल द्या, त्या मुलांना पुढे घेऊन त्यांच्याकडून असे खेळ खेळून दाखवत की संविधान म्हणजे काय. त्यामध्ये आपण जेव्हा आपण बोलत असतो ना त्यांना की म्हणजे संविधानाने दिलेला न्याय म्हणजे काय, तर आपण एक दोन मुलांना समोर आणायचं, त्यांच्यावर एकावर एकाचे पाय बांधायचे, एकाचे डोळे बांधायचे आणि त्याला बोलायचं की तू धावत सोड. मग ते म्हणले हे ते तर अन्याय आहे, मग न्याय कसा होईल? मग तिथं मुलं येऊन बोलतात ना, हा तर ह्याचे पाय बांधले तर ह्याचे पाय सोडायला पाहिजे आपल्याला, मला वाटतं ह्याचे डोळे बांधले तर ह्याचे डोळे सोडायला पाहिजे. मुलं स्वतः उत्तर देतात. मग त्याला आपण समजू शकतो की हेच संविधान असं म्हणतो की समानता आणण्यासाठी विशेष प्रयत्न म्हणजे न्याय आहे. त्याचबरोबर तुम्ही तेव्हा आपण सुरुवातीला म्हणतो ना की सार्वभौम म्हणजे काय, तर मुलं आपण आता नॉर्मल लोकांना विचारलं तरी सुद्धा म्हणतात की सार्वभौम म्हणजे काय, तर लोकांना समजावं लागतं की सार्वभौम म्हणजे काय. मग आपण त्याला एक्झाम्पल देतो की घरातलं जेवण बनवताना आपण निर्णय घरातली लोकं घेतात की बाजूवाली म्हणतात त्याच्याजवळ, आपण म्हणतात घरातली. मग त्याचप्रमाणे आपल्या देशाचा निर्णयसुद्धा ह्या देशातल्या लोकांनीच घेतला पाहिजे, ह्या देशावर कुठल्याही बाहेरच्या शक्तीचा प्रभाव किंवा नियंत्रण नसला पाहिजे. तर असे वेगवेगळे एक्झाम्पल त्यांच्या जीवनातून किंवा आपण रोजमर्राच्या जीवनामध्ये ज्या गोष्टी आपण अनुभवतो ना त्याच गोष्टींना आपण घेऊन लोकांना समजायचा प्रयत्न करतो. मग काही लोकांना गाणे, तर आपण गाण्याच्या माध्यमानं समजायचं, कोणाला जर पोवाडे पाहिजे तर पोवाडे.
गाण्याच्या माध्यमातून आणि पोवाड्याच्या माध्यमातून कसं समजावत?
जसं की ह्याचं हे आहे की जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जेव्हा वामनदादा कर्डकांना भेटले होते तेव्हा वामनदादा कर्डकांना त्यांनी तेच म्हटलं की हे वामन, की तुझे हे 3 मिनिटाचं गाणं हे आमच्या 30 मिनिटाच्या भाषणाच्या पेक्षा अधिक लोकांना प्रभाव टाकणारा असतो. मग त्यासाठी गाणं, जसं की आपण लोकांना म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांचं काळ कसं होतं, आपण 2 तास भाषण देऊ शकतो. मग त्यामुळे वामनदादा कर्डक काय म्हणतात, <clears throat> वामनवाणी शिवरायांना करतो मी वंदन, मळा नावडे जात आणि धर्माचे बंधन, असाच माझा शिवबा होता माणुसकीची खान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. म्हणजे ते म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आनंदाने हिंदू मुसलमान कसे नांदत होतात हे गाण्याच्या माध्यमाने. मग तसंच तुम्ही जर पुढे गेला तर म्हणतात आता संविधान कसं समजवायचं, तर संविधानामध्ये वेगवेगळे ओवे आहेत की म्हणतात ना, पहिली माझी ओवी ग न्यायाच्या या मूल्याला, न्यायाने सर्वांना समान संधी असते. म्हणजे प्रत्येक गोष्ट पण न्यायाने काय दिलेलं आहे, ते गाणे बोलायचं, पोवाडे म्हणा, त्यानंतर काय असे हां पोवाडेमध्ये आता मी सुरुवातला जो आपण मी जो तुम्हाला जे हे म्हटलं त्यामध्ये त्यामुळे आपण पोवाडे आपण त्या पोवाड्याच्या माध्यमातून असं म्हणू शकतो की छत्रपती शिवाजी महाराजांचं काळ कसं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक धर्म आणि जातीतल्या लोकांना एकत्र घेऊन त्यांनी स्वराज्याची स्थापना केली.
पोवाडे कोणता सर? पोवाडे
लोकांना तेच माहिती नाही की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मुस्लिम सैन्य त्यांच्या संगती होते. ते बोलावं लागतं, लोकांना बोलावं लागतं की संविधान हे फक्त एकच धर्म आणि जातीचं नाही, तर हे प्रत्येक भारतीयांचं पुस्तक आहे, का की ज्याची सुरुवातच आम्ही भारताच्या लोकातून झालेली आहे. आणि हे संविधान म्हणजे कसं असं लेक्चर देऊन चालणार नाही आपल्याला. का संविधान तयार कोणी केलंय? समूहाने तयार केले, प्रत्येकाने. मग तसं पण जे लोकांचे जर संवाद साधताना तेव्हा प्रत्येक मग समोरचा मुलगा असू दे, छोटा मुलगा मोठा असू दे, मुलगी असू दे, कोणी असू दे, मग ते म्हणतात ना की वयवृष्ठ माणूस असू दे, काही असू दे, प्रत्येकाला बोलायचं त्यांच्याशी संवाद साधणं गरजेचं. काही जागेवर आपण वेगवेगळे स्किट करतो, ड्रामा करतो, तर ड्रामाच्या माध्यमातून, कधी कधी पेंटिंगच्या माध्यमातून संविधान समजण्याचा प्रयत्न करतो. कधी कधी तर आम्ही जिथं उत्सव तिथे संविधान. आता एका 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 आम्ही उत्सव तिथं संविधानामध्ये आम्ही आरती गायचो. कुठली आरती? अरे या रे या जन सारे आरती समतेची गाऊ, बंधुतेच्यासाठी, अरे बंधुतेच्यासाठी आम्ही जात पात विसरू, आम्ही जात पात विसरू, भारताचे लोक आम्ही एकत्र येऊ. सगळेजण गातात. म्हणतात हे काय गायलं तुम्ही? मग त्यांना समजवायचं की हे संविधानाने दिलेलं आहे, तुम्हाला उत्सव मनवण्याचा अधिकार हा संविधान दिलेला आहे. मग जिथं उत्सव तिथे संविधान. आता ज्ञानाची चौपाटी, आपण चौपाटी पाहतो, चौपाटीला गेल्यानंतर काय म्हणतो, पाणीपुरी, भेलपुरी, वडापाव बिडापाव सगळे आपल्या समोर येतं की बापरे चौपाटी आहे. मग तसं आपण ज्ञानाची चौपाटी एक छोटंसं स्टॉल लावायचं, त्या स्टॉलच्या माध्यमातून लोकांना समजायचं की संविधान म्हणजे काय, संविधान तुम्हाला काय दिलं आहे, आम्ही काय विकतोय, तर आम्ही संविधानाचे मूल्य, कुठले मूल्य, समाजवाद, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य, सार्वभौम. लोकांसाठी काय दिलंय तर संविधानाने दिलेले, तुमच्यासाठी बोला या तुम्ही मोफत घ्या, काय घ्या, न्याय घ्या, स्वतंत्र घ्या, समता घ्या, आणि तुम्ही आम्हाला द्या काय, बंधुता द्या, बंधुता द्या द्या आणि न्याय आणि स्वतंत्र समता घ्या. तर हे लोकांना समजावं सांगतं. तर आपण पण आपले वेगवेगळे जे म्हणतात ना की कल्चरल आपलं त्याला वापर करावा पाहिजे. सांस्कृतिक वारसा आपल्याला पुढे घेऊन जायला पाहिजे. तोच वारसा आता यांनी काय केलं संत तुकारामांनी, सांस्कृतिक वारसा, मग त्यांनी वेगवेगळ्या त्यांनी गीत गायले, वेगवेगळे त्यांनी अभंग गायले, अभंगांच्या वाणीतून त्यांनी लोकांना समाजकार्याचं काम केलेलं आहे. तेच कार्य आपण पुढे घेऊन जात आहेत. आणि हेच
सर, आता आपण शाळा, महाविद्यालय, कॉलेजमध्ये जात आहे, तर संविधानासमोर काय आव्हाने दिसतात? तुम्ही आता लोकात जातात, चर्चा करताय, तर काय अभाव दिसतो लोकांना?
सर्वात अभावपणाने आव्हानं, मला सर्वात गोष्टी मी आव्हानाबद्दल म्हणतोय की लोकांनी का असं का की लोकांना माहितीच नाही ना की संविधान काय. जेव्हा आपण एखादी गोष्ट आपण म्हणतो ना की आपल्याला मला चाय बनवायची आहे, तर चाय बनवताना जर तुम्हाला पदार्थच नाही माहिती की चाय कशाने बनते, तर तुम्ही चाय बनवूच नाही शकत. जर तुम्हाला जर कोणी चाय बनवण्यासाठी तुम्हाला जर तांदूळ आणि डाळ आणि जर हल्दी देईल तर ते तुम्ही खिचडी बनवायला टाकाल. तसंच आपलं भारतातलं आहे, जर तुम्हाला माहितीच नाही की भारत कसा घडवायचा आहे तर तुम्ही भारत घडवूच नाही शकत. तर ते संविधान आधी मुलांना समजणं पाहिजे. आणि लोकांना माहिती नाही, काही लोकांना माहिती असून ते जाणून बुजून असं करतात की हा देश आपल्याला एकच धर्माचा बनवायचा आहे, एकच जातीचा बनवायचा आहे, पण हा तसं चालणार नाही आहे. देशामध्ये तुम्ही पाहत असाल की राजकीय पोळी भाजवण्यासाठी लोक संविधानाचा खूप वापर करतायत आणि तो वापर करून संविधान विसरून जातात आणि तेच लोक संविधानाच्या विरुद्ध कार्य करत असतात. मग धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर, लिंगाच्या नावावर भेदभाव करत असतात. तर आज गरज काय? आणि आज गरज संविधानाला वाचवण्यासाठी आहे. आणि हे कोण वाचू शकते? तर विद्यार्थी वाचू शकतात. का विद्यार्थी वाचू शकतात? का की ते स्वतः ज्ञान घेतात आणि त्यांना जर आपण चांगलं ज्ञान दिलं तरच पुढे जाऊन ते चांगलं ज्ञान लोकांपर्यंत पोहोचू शकतात. म्हणून म्हणतात ना, APJ Abdul कलामांनी तेच म्हटलं होतं, जेव्हा ते देशाचे राष्ट्रपती होते तेव्हा त्यांनी तेच म्हटलं होतं की मला या देशाच्या युवकांवर, विद्यार्थ्यांवर भरोसा नाही, हाच हा देशाचं भविष्य आहे. तर आपणही प्रयत्न करायला पाहिजे की युवकांबरोबर, विद्यार्थीबरोबर. आणि विद्यार्थी कसे, प्रत्येक धर्माचे आणि जातीचे विद्यार्थी असतात, हे ते विद्यार्थी असतात, मग त्यांना पण समजू शकतो ना. जसं तुम्ही या शाळेचे विद्यार्थी, तसंच भारतातले आपण भारतीय आहेत, तर त्यांना तो आपण संवाद साधू शकतो. तिथं तुम्हाला प्रत्येक धर्म आणि जातीचे विद्यार्थी भेटत आहेत, प्रत्येक लिंगाचे, प्रत्येक प्रांताचे विद्यार्थी भेटतात आणि त्यांच्यावर आपण संविधान घेऊ शकतो. आपल्याला सुद्धा काही बंधनं तोडावी लागतील. कारण आपण पण असं झालंय, पुरोगामी चळवळीमध्ये असं झालंय की आपण त्याच लोकांबरोबर बोलत असतो, ऐकणारे लोक पण तेच, बोलणारे लोक पण तेच. आपल्याला पण आपले काहीतरी बंधन तोडून आपल्या समाजामध्ये जावंच लागेल. आपण कधीपर्यंत लोकांना आपल्यामध्येच आपण पुरोगामी लोकांमध्ये आपण पुरोगामी याचे आपण संवाद साधत राहायचं? आज गरज आहे का संविधान असंही म्हणतो ना की आम्ही भारताचे लोक किती व्यापक आहे, तर आपण पण तो व्यापकपणा आपल्याला लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे. म्हणून आपण इथे युवा जागृती मंचाच्या माध्यमातून इथे आकाश असून दे किंवा त्यांची पूर्ण टीम असून त्यांनी इथे कार्यक्रम केले आणि कार्यक्रम पण खूप चांगल्या पद्धतीने लावले की
सर, अगदी शेवटचा प्रश्न, तुम्ही एक संविधान समजावून सांगत असताना मुलांना एक आई आणि मुलाचं उदाहरण दिलं, ते उदाहरण काय होतं आणि ते संविधानात कसं अंतर्भूत आहे ते?
जसं की आपण ते समतेचं आपण जेव्हा आपण म्हणतो की संविधान असं म्हणतो ना की दर्जाची व संधीची समानता, आणि तुम्हाला माहितीच आहे की नेहमी जेव्हा आपण इथं म्हणतो की SC STला रिझर्वेशन आहे की महिलांना रिझर्वेशन आहे, काही लोक खूप असं त्यांच्या प्रती त्या रिझर्वेशन प्रती खूप राग असतो. लोकांना समजावं लागतं की रिझर्वेशन हा का दिलेला आहे. ते रिझर्वेशन नाही आहे, ते विशेष प्रयत्न आहेत. का विशेष प्रयत्न आहेत? तर तुम्ही पाहिलं असेल की दलितांवर, आदिवासींवर, आदी समाजावर किती अन्याय केलेला आहे. त्याला प्रत्येक गोष्टीपासून त्याला दूर ठेवलेलं आहे, शिक्षणापासून दूर आहे, त्याला समाजामध्ये नोकरी कोण द्यायचं ना, नोकरी भेटायची तर काय नोकरी भेटायची? दलितांवर काय अत्याचार झालेत. म्हणजे तुमच्या पायाचं धूळ, तुमच्या पायाच्या धुळेतलं इथं निशाणसुद्धा जमिनीवर नाही राहिलं पाहिजे. तुमच्या पाठीला तुमच्या झाडू लावली जाती आणि तुमच्या पुढे एक छोटंसं मटकं होतं की तुम्ही थुका, त्यामध्ये तुमच्या पायाची धूळसुद्धा इथं दिसली नाही पाहिजे. एवढे अत्याचार होते, मुली शिक्षणाचा अधिकार नव्हता. तर संविधानामध्ये आम्ही तेच दाखवतो मुलांना की एकातल्या घरामध्ये जर 3 मुलं आहेत, एक मुलगा जर आजारी आहे, एक मुलगा जर छोटा आणि एक मुलगा जर मोठा आहे, तर आई कोणाची काळजी घेते जास्ती? जो आजारी आहे त्याचीच काळजी घेईल ना. असं नाही ना आईने जर 3 सफरचंद आणले तर प्रत्येक मुलाला एक एक सफरचंद देईल, नाही देणार आई. आई सफरचंद देईल आणि सफरचंद सांगते त्या मुलाला म्हणेल की दूध पी, तुला औषधं दे, काळजी घेते ना. आणि ज्याला गरज असते, छोटं मुलं आहे त्याला तर ते सफरचंद कापून देते की तुकडे बनवून देते. मग तसंच प्रशासनाने सुद्धा ते तसं त्याचप्रमाणे व्यवहार करायला पाहिजे. जे नाजूक आहेत, कुठल्या गोष्टीमध्ये नाजूक आहेत, <clears throat> जातीच्या नावावर अत्याचार झालेत, त्या मानसिकरित्या खूप नाजूक आहेत लोक. काही लोकांकडे पैसे नाही तर आर्थिक मदत सरकारने करावं पाहिजे. मग त्यापण आपण समजून जातो, तेव्हा लोकांना समजतं. तेव्हा समोरून ते विद्यार्थी म्हणतात की काळजी, जो आजारी आहे त्याची काळजी घ्यायला पाहिजे, जो बारीक आहे त्याची काळजी घ्यायला पाहिजे, जो हेल्दी आहे त्याला एक सफरचंद दिलं तर पोट भरू शकतंय. म्हणजे ज्याला जितकी गरज आहे त्याला तितकं त्याची तितकी काळजी घेतली पाहिजे. आणि तोच आम्ही उदाहरण आम्ही संविधानामधली न्याय किंवा समानता ही बोलत असताना तो आम्ही त्याचा वापर करतो आणि लोकं त्याला रिलेटसुद्धा करतात. मग त्याला कळतं, मग लोकांना कळते ओके रिझर्वेशन त्यासाठी दिलं जातं का, गाडीमध्ये राखीव जागा त्यासाठी असतात का, वेगवेगळ्या इलेक्शन ह्याच्यामध्ये तुम्ही पाहत असाल की वेगवेगळे जे विधानसभा असतात किंवा मतदारसंघ असतात ते आरक्षित का असतात, हे यासाठी आरक्षित असतात. आज आपण ज्या इथे सोलापूरमध्ये आहेत, हा सोलापूर SCसाठी आरक्षित केलेला आहे का? का की त्या SC समाजाला सुद्धा इलेक्शनामध्ये यायला पाहिजे. तर जर आरक्षित नसतं, कुठल्याही राजकीय पक्षांनी दलित आणि आदिवासी आणि महिलांना तिकीट दिलंच नसतं. आज आरक्षित त्यांना द्यावं लागतं आणि दिल्यानंतर मग त्यांना कळतं की नाही, आपल्या प्रत्येकाला एकत्र घेऊन चालायचं आहे. तर हे एक आहे की उद्देश लोकांना समजायला पाहिजे, त्यासाठी आम्ही त्याचे वेगवेगळ्या एक्झाम्पलचा वापर करतो आम्ही.
आपण जर पाहिले तर आमिर सर हे गेल्या अनेक वर्षापासून चळवळीशी देखील निगडीत आहे आणि आत्ता संविधान लोकांना त्यांच्या भाषेत समजावण्याचा प्रयत्न करत आहेत आणि लोकांमध्ये संविधानाविषयी असलेले गैरसमज किंवा जे समज आहे किंवा त्यांचं ते अज्ञान आहे ते त्यांना समजत नाही, परंतु अत्यंत सोप्या भाषेत उदाहरणे देऊन संविधान हे कसं भारताच्या उत्कर्षासाठी चांगलं आहे आणि लोकांनी त्याचा अवलंब करावा यासाठी अत्यंत कसोशीने सर प्रयत्न करताना दिसत आहेत. राईट अँगलसाठी अशोक कांबळे, सोलापूर.